आंतरगाव येथे तंटामुक्ती अध्यक्षपदी प्रकाश पाटील शिंदे तर उपाध्यक्षपदी तेजेराव पाटील तोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड झाल्यानंतर डॉक्टर केशवराव तोडे, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी यांच्या निवासस्थानी अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांचा सत्कार करण्यात आला. आंतरगाव येथे तंटामुक्ती अध्यक्षाची बिनविरोध निवड झालेली आहे, त्या अनुषंगानं आपण काय सांगणार आहात?
आंतरगाव हे अनेक पार्ट्याचं गाव आहे, परंतु आमच्या काही प्रयत्नामुळे स- गावातील ज्येष्ठ मंडळीच्या प प्रयत्नाने गावात गावात ही एकोपा कसा नांदाव या दृष्टीने विचार केल्यानंतर महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष व उपाध्यक्ष हे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो.
कोणाकोणाची निवड झालेली आहे?
तंटामुक्ती अध्यक्षपदी माननीय प्रकाश पाटील शिंदे आणि उपाध्यक्षपदी तेजराव पाटील शिं तोडे यांची निवड झालेली आहे.
आणि सदस्याची पण निवड झालेली आहे.
हा सदस्य शिवाजी पाटील तोडे, बालाजी मानिका पाटील तोडे आणि बाबू इबितवार, पवार कंपनीमध्ये काय आहेत, आणि मूर्ताजी पाटील शिंदे, असे बऱ्याच मंडळीची पंधरा मंडळांची हे जवळपास निवड करण्यात आली आहे.
काल आपल्या निवासस्थानी आपण सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
तर मी माझं भाग्य समजतो की माझ्या हाकेला गावातील जनता, मी जरी कर्मचारी होतो तरी पण मी हाक दिल्यानंतर माझा मी जरा सन्मान करतो म्हणून यामुळे केव्हाही वेळेस येतात, मला येतेच नाही कुठेही बी, पण मला सहकार्य करते. मला माझ्या सर संपूर्ण गावचा सहकार्य आहे, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो.
आपण त्यांना काही शुभेच्छा देऊ इच्छिता?
हो, त्यांच्या हातून चांगले कामं व्हावेत आणि गावचा विकासासाठी कशी मदत करता येईल, हां त्यांनी मला जे काही भार देतील मी पण ते सम सांभाळण्यास तयार आहे. हो, आम त्यांच्या हातून जास्तीत जास्त चांगली कामे, व्यसनमुक्ती गाव तसेच शैक्षणिक दृष्टिकोनातून कसे पुढे जाता येईल. बरेच कर्मचारी आज M B B S doctor, M D doctor आमच्या गावात घडत आहेत, त्यांच्यासाठी त्यांच्याकडून मोलाचं सहकार्य लाभावं हीच माझी इच्छा आहे. त्यांना त्यांना पुढील कार्यकाळासाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांचे सदस्य मंडळी या सर्वांना माझ्या शुभेच्छा.